भावाचे कामगार खूप त्रास देत आहेत खालनं. आज मी आता इतकी आजारी आहे, आत्ताच आम्ही दवाखान्यात जाऊन आलो. आता इथे जणांचे आहेत आमच्या ओळखीचे, तिथे आम्ही बसलेलो आहोत आणि तिथेच आता थोडा वेळ मी झोपते. ते हां, ॲडमिट व्हायला सांगितलं आहे ॲक्च्युली.
ॲडमिट व्हायचं सांगितलं ॲक्च्युली डॉक्टरांनी.
आता पाच साडेपाचपर्यंत ते लोकं तिथेच असणार आहे आणि घरी गेलं तरी मागे ते टेक्स्टाईलचा आवाज आहेच, म्हणजे परत कुठे झोपायचा प्रश्न असतो.
आणि साडेपाच नऊ ते सहा साडेपाच सहापर्यंत राजेंद्र कांबळेचे कामगार मशिनरी आपटून सारखे दर पंधरा सेकंदाला हादरे देतातच. त्याच्यामुळे घरी पण शांततेने झोपता येत नाही. एक पण एवढ्या सगळ्या गोळ्या दिलेल्या आहेत. आज पंधरा सप्टेंबर आहे. कांबळेंचे कामगार त्रास देतात, मशिनरी आपटतात, त्यामुळे जरी असले तरी आम्हाला असं इथे येऊन बसावं लागतं. झोपडी आहे, बाहेर येऊन बसलेलो आहे आम्ही. हे औषध
हे औषध दिलेलं आहे आता, मल्टीव्हिटॅमिन्स.
अशक्तपणा आलेला आहे, कारण झोप झोपायला पण शांतता नाही.
अशक्तपणा खूप आलेला आहे आता.
राजेंद्र कांबळेचे कामगार सारखे त्रास देत आहेत.
की हे आता मल्टीव्हिटॅमिन्स दिले, मी आता दवाखान्यात जाऊन आले तुम्हाला.
ॲक्च्युली ॲडमिट व्हायची वेळ आलेली, बरं एवढा त्रास होतो, झोपायला शांतताच नाही.